ए, आतमध्ये जा ना, आतमध्ये गेला एक जण. शेतकरी बंधूंनो, 7 HP all in one Indian agro power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत 32 ब्लेडचा 3 फूट रुंदीचा रोटावेटर, जो की ॲडजस्टेबल आहे, 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट. तसेच रबरी टायर, लोखंडी टायर, वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास आणि कोळपणी यंत्र हे सर्व अवजार मिळतात. तर कापूस, तूर वखरणी किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, कोळपणी, खुरपणी, डवरणी सर्वच प्रकारची कामे तुम्ही या पॉवर विडरच्या सहाय्याने करू शकता. अवजार ही आपल्या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या कंपनीमध्ये आपण स्वतः बनवतो लोखंडी टायर आणि अवजार. त्यामुळे मजबूत, हेवी आणि ॲडजस्टेबल अवजार याच्यासोबत मिळतात. त्याच्यामुळं कितीही कडक जमिनीत तुम्ही चालवू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर या ठिकाणी अवजार आपण कंपनीची सोबत जे काही अवजार येतात ते आपण देत नाही, अवजार आपण स्वतः बनवून देतो. त्याच्यामुळं मजबूत हेवी क्वालिटीचे अवजार आपण या ठिकाणी असतात. हँडलची उंची तुम्हाला कमी जास्त करता येते. याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. रबरी टायर आणि लोखंड टायर असल्यामुळं शेतात ज्यावेळेस तुम्ही पाठीमागे अवजार लावता त्यामुळे ग्रिपिंग वगैरे जबरदस्त आहे. फळबागेचे अंतर मशागत करायचे असेल तर हा रोटावेटर तुम्हाला आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, कारण या ठिकाणी सर्व अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. धन्यवाद.